अश्विनीताई अविनाश चिखले, जे मंचरमध्ये हॉटेल सुरभी जे जुनं नाव आहे, त्यांच्या आता निवासस्थानी आहे. मूळ गाव विठ्ठल नांदूरवाडी, नांदूर. तर त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने गणपतीचा देखावा केला आहे. विशेष करून बघा, ही गौरी गणपती दिसते आणि गौरी गणपतीच्या शेजारी वारीचा देखावा केला आहे. वारीचा म्हणजे जे पंढरपूरला जगामध्ये जी वारी महत्वाची मानली जाते आणि जगामधून या वारीची वाहवा केली जाते. संपूर्ण जगातून अनेक परदेशी नागरिक सुद्धा वारीच्या देखावा वारीमध्ये सहभागी होण्यासाठी येतात. आणि गौरी गणपतीच्या निमित्ताने अश्विनीताई अविनाश चिखले माझ्या शेजारी येत्या, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने हा संपूर्ण हलता देखावा सुरू म्हणजे दिसतोय आपल्याला. तर त्यांच्याकडून नेमकं जाणून घेऊया, नेमकं काय केलंय आणि कशी कल्पना सुचली, कशी कल्पना सुचली वारीचा देखावा किंवा काय?
नाही, माझं मनात होतं बरेच दिवस का आपण वारी दाखवावी म्हणून. तर मी 3 वर्ष झाले मी हे करते. तर ह्या वर्षी मी ना वारीचा देखावा केला आहे.
तर ह्या देखावा केला आहे, पण याचं हे स्वतः ह्या मूर्ती तयार केल्यात किंवा कसं, याचं बाळकडू कोणाकडून मिळालं तुम्हाला?
ते माझ्या वडिलांकडून, वडील आणि माझे भाऊ.
काय नाव काय?
माझ्या वडिलांचं नाव द्वारकानाथ उतेकर.
हा.
हां, आणि भावांचं नाव उल्हास उतेकर, सुहास उतेकर आणि विलास उतेकर. हे तिघही हे मूर्तीचंच काम करत होते.
म्हणजे म्हणजे तुम्हाला त्यांच्याकडून बाळकडू मिळालं. हा, आणि तुम्ही स्वतः हे संपूर्ण मूर्ती तयार केल्यात.
हां.
ज्या वारीच्या मूर्ती आहेत, आता ह्या मूर्ती पाहतोय आपण, खूप चांगल्या पद्धतीने केलेल्या आहेत. ह्या स्वतः तयार केल्या, त्याची रंगभरणी स्वतः केलेली आहे.
सगळं सगळं.
त्याचा पोशाख किंवा जे गणवेश असतो तो सुद्धा स्वतः तुम्ही तयार केला आहे.
हां.
तर याला किती दिवस लागले तयार करण्यासाठी?
9 महिने लागले मला. जानेवारीपासून मी सुरुवात केली ते आत्ता गणपती बसेपर्यंत.
हा, बसेपर्यंत.
हं.
तर खूप चांगल्या पद्धतीने म्हणजे 9 महिने त्यांनी आधी प्लॅनिंग केलं होतं का अशा पद्धतीने वारीचा देखावा गौरी गणपतीच्या निमित्ताने दाखवायचा आहे. तर त्या पद्धतीने त्यांनी दाखवला आणि लोक पाहण्यासाठी इथे गर्दी करतात. तर खूप चांगल्या पद्धतीने त्याची मांडणी केलेली आहे. तर याबद्दल काय म्हणजे एखादी मूर्ती किंवा किती दिवस लागले याला करायला किंवा काय याचं?
त्याला 1 महिना लागला करायला मला.
हे एक महिना लागला का?
हं.
हम्म, हम्म.
ते खूप छोटं छोटं काम आहे ना, त्याच्यामुळे मला 1 महिना बरोबर गेला ते करायला.
असं. हा, म्हणजे छोटं काम असलं तरी त्याचा रंगभरणी, बारकावे सगळे त्याचे चेहऱ्यावरचे हावभाव हे टिपण्यासाठी.
हं. बारकावे. हां. हो. हं, हं.
आणि ह्या पद्धतीने हे काय काय सांगा जरा याची माहिती.
आता हे सगळे आपले वारीमध्ये सगळे वाद्य घेऊन असतात ना, भजन वगैरे म्हणायला, ते प्रत्येकाचं हे केलेलं आहे मी.
हा हा हा
कोण पेटी वाजवतंय, कोण ढोलक वाजवतंय, कोण टाळ वाजवतंय, कोण तंबोरा वाजवतंय.
हा हा
आणि हे सगळे बाकीचे ना काय म्हणतात, चोपदार, हा हा ते सगळे केलेले आहेत.
चोपदार, बालदार, चोपदार.
इथे टाळ वाजवणारी हा ग्रुप तयार केलेला आहे.
हम्म,
इकडे हे म्हातारा आणि एक म्हातारी हे म्हणजे जे वयस्कर आहे हे जातात ना, ज्येष्ठ ज्येष्ठ हा, पारंपरिक वारकरी जे दरवर्षी जातात त्यांचं हे केलेले आहे.
हम्म. ज्येष्ठ ज्येष्ठ वारकरी, हा, पारंपरिक वारकरी. हा हा, ठीक आहे. आणि हे आता नंतर हे पुढचं काय?
हा, इथे हा एक म्हणजे शिकलेला माणूस आहे, पण त्यालाही खूप वारीची आवड आहे.
हा हा हा.
तोही निघाला वारीला.
म्हणजे सुशिक्षित लोक सुद्धा.
हा, आणि इथे एक मुलगा तिच्या आईला घेऊन खांद्यावर घेऊन चाललेला आहे.
हा, जसं आपण कडव घेतो किंवा खांद्यावर घेतो जुन्या या पद्धतीने.
हम्म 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 हम्म.
तर
आणि इकडे हे प्रत्येक ते जे काय फुगड्यांचे प्रकार वगैरे आहेत ते इथे रिंगण केलेले आहे.
हा हा हा, म्हणजे हे रिंगण पहा, ह्या फुगड्या पहा. म्हणजे पोलीस जरी बंदोबस्तावर असतात तरी वारकऱ्यांमध्ये ते वारकरी म्हणूनच असतात आणि त्या वेशभूषेमध्ये ते फुगडी खेळताना दिसतात.
हा.
तर खूप चांगल्या पद्धतीने हा देखावा पाहतोय आपण. म्हणजे बघा, ही कलाकुसर, चेहऱ्यावरचे हावभाव हे पूर्ण त्यांनी स्वतः तयार केले, म्हणजे कुठूनही विकत आणलेले नाहीये. हे महत्वाचं आहे. स्वतः त्यांनी कलाकुसर तयार केली आणि त्या पद्धतीने. तुमचे भाऊ कुठल्या याच्यात काय काम करतात का किंवा ह्या?
हा, त्यांनी फिल्म इंडस्ट्रीमध्ये पण काम केलेलं आहे. त्यांनी त्याच्यामध्ये एक मोठा कुठला पिक्चर, बजरंगी भाईजान म्हणून पिक्चर आहे, त्याच्यामध्ये त्यांनी मारुतीचा हनुमानाचं हे एक मोठं स्ट्रक्चर तयार केलं होतं.
अरे वा, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने पाहतोय आपण आता.
हा.
म्हणजे यांचे बंधुराज आहेत जे, त्यांनी सुद्धा जे चित्रपटामध्ये जे लागतात समजा जे देखाव्यासाठी किंवा जे महत्वाचे पोर्ट्रेट असतात ते तयार करण्यासाठी त्यांनी काम केले. या पद्धतीने पाहतोय हा संपूर्ण हलता देखावा आहे. या हलत्या देखावामध्ये पारंपरिक वारकरी आहेत, बैल आहेत, बैलगाडी आहे किंवा ह्या पद्धतीने बघा जे पोलीस अधिकारी आहे किंवा सगळे जे जे समजा 18 पगड जातीचे लोक असतात त्याचं सुंदरपैकी दर्शन यामध्ये होत आहे.
हम्म.
आणि ही कल्पना म्हणजे खूप सुंदर आहे. त्यांना 9 महिने लागले तयार करण्यासाठी, साकारण्यासाठी. आणि त्या पद्धतीने बघतोय आपण खूप चांगल्या पद्धतीने आहे. आणि इथं जे आहे गौरी गणपती, तर हो जो गणपती दिसतोय, खूप चांगली सजावट आहे. साध्या सिंपल याच्यात म्हणजे सगळं आकर्षक किल्ला आहे. जास्त बापकाय नाही, डोळ्याला छानपैकी वाटेल अशा पद्धतीने भरजरी साडी दिसते गौरी गणपतीला. आणि हे जे अविनाश जे चिखले जे कुटुंब आहे ते नेहमी पारंपरिक किंवा याला फार महत्त्व देतात आणि त्यांनी समजा यांना सगळं प्रोत्साहन दिल्याचं त्यांनी सांगितलं. तर याच्या अगोदर काय तुम्ही कुठला देखावा सादर केला होता?
ह्याच्या अगोदर मी जागरण गोंधळचा केला होता.
गोंधळ.
त्याच्या अगोदर मी ग्रामीण विभागातल्या बायका काय काय करतात ते सगळं दाखवलं होतं.
म्हणजे तुम्हाला ती आवड आहे पहिल्यापासून म्हणजे, आणि स्वतः कलाकुसर करायची, वडिलांकडून बाळकडू घेतलं किंवा जे बंधुराज आहे त्यांच्याकडून ही माहिती घेतली आणि त्या पद्धतीने तुम्ही स्वतः करतात.
आवड.
जवळ याच्यामध्ये तुम्हाला कोणी कोणी मदत केली घरच्यांनी?
घरच्यांनी, मुलांनी मदत केली आणि मेन म्हणजे आमच्या साहेबांनी मदत केली. त्यांनी आम्हाला जर फायनान्स नसतं दिलं तर आमचं हे उभंच नसतं राहिलं. <laughs>
हा, हे महत्वाचं आहे बघा. म्हणजे आता जे बघा, हे संपूर्ण हरसुखभाई पटेल आहेत, चिखले सर आहेत, हे अविनाश शेठ चिखले आहेत, त्यांचे या संपूर्ण कुटुंबात सोनबाई आहे आणि हा मुलगा आहे. तर ह्यांनी संपूर्णपणे यांना मदत केली किंवा मदत केली म्हणण्यापेक्षा त्यांना प्रोत्साहन दिलं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तर अशा पद्धतीने ग्रामीण भागात असे गौरी गणपतीच्या निमित्ताने घरगुती सजावटीमध्ये म्हणजे जे हलते देखावेत हे पाहायला दुर्मिळच आहेत. तर खूप चांगल्या पद्धतीने आहे. आता याचं विसर्जन कधी किंवा कसं असतंय गौरी गणपतीची काय माहिती थोडी?
आता उद्या विसर्जन त्यांचं, गौरीचं आणि गणपतीचं.
उद्या होणार.
पण हा देखावा मी जवळजवळ 10-12 दिवस ठेवते, कारण बाकी लोकांना बघायला वगैरे त्याच्यासाठी मी तो ठेवून देते.
हा, म्हणजे त्यांनी जरी समजा गौरीचं उद्या विसर्जन होणार आहे आणि गणपतीच्या जो विसर्जनाचा दिवस आहे त्या दिवशी विसर्जन होईल, परंतु ह्या देखावा जे आहे वारकऱ्यांचा वारीचा, हा वारीचा आहे, तर तो खूप चांगल्या पद्धतीने तो ठेवणार आहे.
डॉक्टर पण ठेवले मी.
आणि याचं संपूर्ण विद्यार्थी किंवा जे वारीचे प्रेमी असतील किंवा भावी भक्त असतील त्यांना पाहण्यासाठी इथं ठेवणारे 10-12 दिवस, तर याचा फायदा सगळ्यांनी अवश्य घेतला पाहिजे. काय सांगताय म्हटले?
तिथे मी डॉक्टर पण ठेवलेले.
हा, हे म्हणजे जे वारीमध्ये काही समजा कोणी आजारी पडलं तर त्याला वैद्यकीय उपचार मिळावेत हा त्यांचा दृष्टिकोन आहे आणि त्यासाठी त्यांनी डॉक्टर सुद्धा ठेवल्याचं दिसून येतंय. तर याच्यामध्ये आपण पाहतोय तर डॉक्टर सुद्धा आहेत. म्हणजे साध्या साध्या छोट्या छोट्या गोष्टीला सुद्धा त्यांनी प्राधान्य दिल्याचं दिसतंय. तर खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी हे मांडणी केली आहे आणि मांडणीबरोबर पारंपरिक जे 18 पगड जातीचे जे सर्व लोक आहेत किंवा वारकरी आहेत, ज्येष्ठ आहेत, तर त्यांना त्यांचा समावेश करून खूप चांगल्या पद्धतीने वारीची संकल्पना मांडली आहे. Ambegaon Vartaसाठी संतोष वळसे पाटील, मंचर.